नमस्कार मी पंजाब डक आजपासूनचा महाराष्ट्राच्या शेतकऱ्याला अंदाज देणार आहे पण राज्यातल्या सर्व शेतकऱ्याला सांगू इच्छितो की आज आहे तीस सप्टेंबर तीस सप्टेंबर एक ऑक्टोबर दोन आणि तीनच्या दरम्यान राज्यात चार दिवस चांगलं सूर्यदर्शन राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात द्यायचा फक्त एक, एक तारखेला फक्त नागपूरकडं चंद्रपूरकडं तिकडल्या चांद नागपूर चंद्रपूर वर्धा तिकडं मात्र थोडा एक तारखेला थोडा पाऊस येणार आहे पूर्व विदर्भात म्हणून हे विदर्भातल्या शेतकऱ्यांनी अंदाज लक्षात द्यायचा फक्त नागपूर वारदा भंडारा गोंदिया चंद्रपूरकडं पण राज्यात काय परिस्थिती राहणार आहे तर तुम्हाला एक सांगू इच्छितो आज आहे तीस सप्टेंबर तीस सप्टेंबर पासून ते तीन ऑक्टोबरपर्यंत राज्यात हवामान कोरडं राहणार आहे सूरदर्शन राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात द्यायचा मग त्याच्यानंतर पावसाची परत परिस्थिती काय राहणार आहे कारण की शेतकऱ्याचं सोयाबीन काढणीस आलेलं आहे तर जे सोयाबीन काढणीस आलेले शेतकऱ्यांना सांगू इच्छितो की राज्यामध्ये परत काय होणार आहे चार चार ऑक्टोबर पाच सहा सातच्या दरम्यान त्या चार दिवसामध्ये परत एकदा राज्यात पावसाचं वातावरण तयार होणार आहे म्हणून हा अंदाज लक्षाचा तर तुम्हाला एक सांगू इच्छितो तो पाऊस काय होणार आहे तीन तारखेला यवतमाळ जिल्हा नांदेड जिल्हा इकडं बिलोली इकडं चंद्रपूरकडे तीन तारखेला थोडं आगमन करणार आहे म्हणून हंदाज लक्ष द्यायचा त्याच्यानंतर चार तारखेपासून त्याचा प्रवास पुढं वाढत जाणार आहे चार तारखेपासून तो नांदेड जिल्हा लातूर जिल्हा सोलापूर जिल्हा करत मराठवाड्याकडे येणार आहे म्हणून अंदाज लक्षात यायचा त्याच्यानंतर चारपासून ते तार सात तारखेपर्यंत राज्यात विदर्भ पूर्व विदर्भ पश्चिम विदर्भ दक्षिण महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र आणि कोकणपट्टी खानदेश सगळीकडं हा पाऊस तुम्हाला एक सांगू इच्छितो की की नांदेड जिल्हा हिंगोली जिल्हा यवतमाळ जिल्हा परभणी जिल्हा लातूर जिल्हा धाराशिव जिल्हा बीड जिल्हा जालना जिल्हा हिंगोली जिल्हा इकडं बुलढाणा जिल्हा अकोला अमरावती वर्धा नागपूर भंडारा गोंदिया त्याच्यानंतर बुलढाणा जिल्हा त्याच्यानंतर संभाजीनगर अहिल्यानगर त्याच्यानंतर पुणे पुणेहून त्याच्यानंतर इकडं मुंबईकडं मुंबईहून त्याच्यानंतर सांगू इच्छितो की वर्धा नंदुरबार धुळे जळगाव नाशिक हा पाऊस काय होणार आहे चार तारखेपासून ते सात तारखेच्या दरम्यान पडणार आहे म्हणून हांद लक्षात काही भागात थोडा जास्त राहीन काही भागात कमी राहणार आहे पण खूप काही एवढा मोठा ना नसणार आहे म्हणून हान लक्षात पण तरी पण चार तार चार ते सातच्या दरम्यान जे पाऊस पडणार आहे काही जिल्ह्यात मात्र जोराचा पडणार आहे म्हणून हा अंदाज शेतकऱ्याने लक्ष द्यायचा त्याच्यानंतर आठ ऑक्टोबरला मात्र चांगलं सूर्यदर्शन होणार आहे म्हणून हे लक्ष द्यायचा आणि शेतकऱ्याला एक मी म्हटलं असतो ना की पाऊस निघून जाणार हे कशा ओळखायचं तर निसर्ग संकेत देतं की आज देखील औंडा तालुक्यामध्ये बऱ्याच ठिकाणी जाळेदुही दिसली त्याच्यानंतर दोन तारखे म्हणजे त्या दिवशी अठ्ठावीस तारखेला पूर्णा तालुक्यात बऱ्याच ठिकाणी जाळेदुई पाहायला मिळाली जाळेधुई आल्याच्या नंतर कंप्लीट बारा दिवसाला पाऊस निघून जातो हा निसर्ग सांगतो म्हणून सगळ्यात महत्वाचा हंदा सगळ्यांनी शेतकऱ्यांनी लक्षात नसा काय होते शेतकरी उगत्या उगत तज्ज्ञांची उगत वाट बघत बसतो पाऊस कधी निघून जाणार कधी निघून जाणार पण सर्वप्रथम सांगू इच्छितो आता धुई दिसली समजा ह्या दोन दिवसात परत आणखी जाळी धुई दिसत धुई दिसली की लगेच आपण म्हणायचं आता बारा दिवसाला पाऊस निघून जाणार आहे हे अंदाज निसर्ग शेतकऱ्यांना देते म्हणून सगळ्यात महत्वाचं हे लक्षात यायचं त्याच्यानंतर शेतकऱ्याला सांगू इच्छितो की आठ ऑक्टोबरपासून राज्यात चांगलं सूर्यदर्शन होणार आहे मग त्याच्यानंतर परत पाऊस काय येणार नाही मग तुम्ही तुमचं सोयाबीन बी काढू शकता सोयाबीन काढू शकता एखाद्याचं उडीत राहिलं असतं तर ते देखील काढू शकता म्हणून हे अंदाज सर्व शेतकऱ्यांना लक्ष द्यायचा फक्त राज्यात आता फक्त चार सप्टेंबर चार पाच सहा सात या चार दिवसात राज्यात आणखीन पाऊस सावट राहणार आहे मनोहा अंदाज लक्षात यायचा त्याच्यात सांगायचं झालं तर हा पाऊस जास्त मग परत एकदा चार तारखेला परभणी जिल्ह्यामध्ये आहे एकदा नांदेड जिल्ह्यामध्ये आहे हिंगोलीकडं आहे त्याच्यानंतर इकडं बुलढाणा जिल्ह्यात देखील पडणार आहे त्याच्यानंतर जळगाव जिल्ह्यात देखील पडणार आहे जालना जिल्ह्यात देखील जास्त आहे बीड जिल्ह्यात देखील जास्त राहणारे लातूरकडे एक जास्त राहील त्याच्यानंतर अहिल्यानगरकडे एक जास्त राहील आणि त्याच्यानंतर नाशिककडं आणि उत्तर महाराष्ट्राकडं जरा जास्त राहणार आहे म्हणजे नाशिक नंदुरबार धुळे मुंबई uh, ह्या पट्ट्यात जरा तिकडं जरा झुकतं माप राहणार आहे जरा जास्त राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्षात घ्यायचा म्हणजे सांगायचं झालं तर चार सप्टेंबर ते सा चार ऑक्टोबर ते आठ ऑक्टोबरच्या दर सात ऑक्टोबरच्या दरम्यान काही जिल्ह्यामध्येच पाऊस जरा जास्त पडणार आहे आणि सांगायचं झालं द्राक्ष शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी राज्यात म्हणजे आठच्या नंतर परत पाऊस आता जास्त काही येणार नाही म्हणून हे सगळ्यात महत्त्वाचं नाही पाऊस आता निरोप घेतो आहे पुन्हा हा माझं तरी म्हणणं आहे हा शेवटचा पाऊस राहील कारण की आठ तारखेला चांगली धुई येणार आहे मोठी धुई दिस येईल अशी धुई येईल की रोडला देखील असं काही दिसणार नाही काही जण धुई काही काहीजणं धुके म्हणतात म्हणून हे देखील लक्षात आठ नऊच्या दरम्यान अशा धुई धुके राहील इस आणि त्याच्यामध्ये जाळे देखील दिसेल मग तसं दिसलं की समजायचं ज्या भागात दिसलं की समजायचं आता पाऊस निघून चालला हे सगळं निसर्ग सांगतंय आहे म्हणून हा अंदाज सगळ्या शेतकऱ्यांनी लक्षात यायचा आणि ज्यांचं कोणाचं आता ह्या दोन दौ, एक दोन दिवसामध्ये जर खडकाची जमीन असली सोयाबीन काढायला आला असेल तर तुम्ही तुमचं काढू शकता कारण की आता आज तीस तारखेपासून तर तीन तारखेपर्यंत जर चांगलं ऊन पडणार आहे दिवसभर कडक ऊन राहणार आहे काही पाऊस येणार नाही फक्त काय असतं तुम्हाला एक सांगू इच्छितो स्थानिक वातावरण तयार होऊन अर्ध्या तासाचा ता बावीस मिनिटाचा ता, पंधरा मिनिटाचा दहा मिनिटाचा पाऊस पडतो म्हणून हे लक्षात द्यायचा पण एवढा नदी पूर येणारा सध्या तरी महाराष्ट्रात पाऊस तीन तारखेपर्यंत येणार नाही म्हणून हा अंदाज सर्वप्रथम शेतकऱ्यांनी लक्ष द्यायचा सर्व शेतकऱ्यांना सांगू इच्छितो जनतेला सांगू इच्छितो की सध्या तरी म्हणजे आता तीन तारखेपर्यंत असा एवढा मुसळधार कुठं अतिमुसळ असा पाऊस काही पडणार नाही म्हणून हा अंदाज सर्व राज्यातील आपल्या शेतकऱ्यांनी लक्षात घ्यावा त्याच्यानंतर फक्त चार सप्टेंबर चार ऑक्टोबर ते सात ऑक्टोबरच्या दरम्यानच काही जिल्ह्यात पाऊस पडणार आहे आणि ते काही ठिकाणी जोरात पडेल कुठं जास्त पडेल कुठं कमी म्हणून हे देखील लक्ष द्यायचं अचानक वातावरणात बदल झाला तर लगेच एक मेसेज दिला जाईल